काय बोलू?
काहीतरी मग.
मला तुझा आता कंटाळा आला. आम्ही का सध्या पांढरकवड्याला आहे, न्यायालयीन कामकाजासाठी आलो होतो आणि त्याच्यासाठी आता इथून निघतोय. आणि हा माणूस माझा का कुठंच पिच्छा सोडत नाही.
काय इथे?
कधीतरी बायकोला एकटं सोडावं म्हणते, कधीतरी नवऱ्याला एकटं सोडावं म्हणते. नवऱ्याला सोडलं एकटं, बायकोला एकटं सोडलं तर ह्या लेकराला कुठं सोडावं? ह्या बघा हे लेकरू. ते म्हणतात ना की बाई बाई का लेकरांना लय आळपती अडकती, तर तसं झालंय माझं. नवऱ्याला सोडून देणं तर एका मिनिटात सोडून देत, पण ही लेकरांनाच लेक अडकलंय माणूस. बरं झालं मग लेकर झाले. होय.
चला.
प्रचंड काय म्हणतात ना, तर सुट्ट्या लागल्या त्या लेकराला, गोड ह्या लेकराला सुट्ट्या लागल्या आणि फिरते, न्यायालय बघतंय, वकील बघतंय, कोर्ट कचेऱ्या बघतंय. असं लोक म्हणत होते पहिले की शहाण्यानं कोर्टाची पायरी चढू नये, पण आता का लेकरांचं सुद्धा काय म्हणतात ना, एवढं त्यांना हे एक्सपोजर करावं लागायला लागलं लेकरांचं सुद्धा, कारण त्यांच्या हक्कावर सुद्धा ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून गदा यायला लागल्यात. त्या लेकरांना सुद्धा त्रास दिला जातोय आणि त्याच्यामुळे त्या लेकरांचे काय हक्क आहेत, त्यांना ती प्रोसिजर, ती प्रक्रिया काय आहे हे पण त्यांना कळालं पाहिजे. आणि म्हणून त्याला त्या लेकरांना सुद्धा आम्हाला कोर्ट कचेऱ्यांना दाखवावं लागायला लागल्यात. नाहीतर मग आपण घरातले तर संस्कार, शिस्त, नियम हे तर शिकवतोच, पण समाजात घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर काय लेकरांना फेस करावं लागणार आहे, कसं वागावं लागणार आहे, हे लेकरांना आता सध्या शिकवण्याची जास्त गरज आहे. नाहीतर मग त्याच्यामध्ये मग लेकरांना खूप त्रास होणार आहे त्या काळामध्ये, ह्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये. सो त्याच्यामुळं आम्ही आता हे इकडे आलो. आणि हा माणूस का त्याचा लय कंटाळा आलाय बाई मला, काय सांगू.
मी जातो जातो.
नाही नाही, इतकं उगं असं गेलं जाऊन काय फायदा मला सांग बरं. कायमच गेलं पाहिजे मला. तू कायमचा गेला पाहिजे रे, माझ्या जिंदगीतून गेला पाहिजे, माझ्या आयुष्यातून गेला पाहिजे.
मी काढलं हा.
नाही ना, हे काय फोन हातात आहे माझ्या.
पैसे पण लागते.
हो ना, पैसे लागतात, पैसे देऊन जाती होती.
वा.
हा, तुला पैसे पण लागते.
हो खरं, मग काय फुकटच जाऊ देऊ का?
बघ.
आता मला कोण करणार आहे सांग बरं? मी नवऱ्याला सोडल्याच्या नंतर मला नवरा भेटणार आहे का? ह्याला आत्ता बायको केली तर ह्याला आत्ता बी लेकरं होतील, मला होणार आहेत का लेकरं? नाही ना, ह्यानं लय आयडिया ना माझे लेकरं सगळं सगळं बंद करून टाकलं आणि त्याच्यामुळं पैसे घ्यायचे असं म्हणते मी. बायांना बाया पोटगी त्याच्यामुळेच मागतात बाया.
घ्या.
अरे थांबले, सांगू दे. महिला कशामुळे मागतात? पण मी मागणार नाही याला पोटगी. मी म्हणणार फक्त लेकरी बाळीचे लग्न येवं करून दे बाबा आणि वारस हक्काची जमीन, शेत बीत काय जे असेल तर ते ते माझ्या पोरींना देऊन टाक, आहे की नाही? आणि नंतर तू माझ्या लेकरांना वाटप केल्याच्या नंतर तू लग्न कर. म्हणजे मग त्याला काहीच नाही राहिलं पाहिजे.
कोण करायला यार? दोघं भिकारी वा वा. वा.
आहे की नाही? हं? हातात कटोरच घेऊन फिरायचं. होय बाय. तुला काय वाटतंय?
बाय.
काय वाटतंय?
काय वाटतं म्हणजे?
आम्हाला काय वाटत नाही.
काहीच वाटत नाही. मी सोडून जाऊ वाटतंय का?
नाही नाही.
हा.
म्हणजे बरं झालं बाबा की आम्ही आहे, नाही तर कवाच बाबा.
कवाच सोडून दिलं असतं बाबा.
चला बाय.
मी लेकरांना सोडून जात नाही, मी लेकरं घेऊन जात असते होय. आणि हे असंच मागे पळत असते.
नाही, माझं नाही.
होय, एवढं दोन्ही लेकरं 20 वर्ष संसार करून बायको लेकरं बाळ सगळंच घेऊन गेले, त्या नवऱ्याजवळ काय राहते राहणार आहे? राहते का?
काय राहते म्हणजे एकटं राहते मस्त.
मस्त? अरे नाही, उभं वारं सुटत आहे बायको घरातून गेल्यावर, लेकरं घरातून गेल्यावर आणि नवरा बी घरातून गेल्यावर. बायको घरातून गेल्यावर नवऱ्याला बी तसंच होतंय आणि नवरा सोडून गेल्यावर बायकोचं बी तसंच होतंय. एकमेकाशिवाय अर्थ नसतो एकमेकाला. जोडीदार कशाला लावलेत? पण एखादा माणूस लयच कदरला ना की मला लग्नच नाही करत आणि राहायचंच नाही, एकटंच राहते मग ते बी त्याचे अधिकार असते. तर अशा पद्धतीनं आम्ही आता इथे आहेत सध्या. काय सांगू?
हे नाव ओळखायला येतात का ते?
तिथं लिहिलंय सिनियर सिटीजनचे ते.
हं?
ते येडगू मेडगू आहे माहिती, तेलुगू भाषा आहे ना ते. आणि बघा इकडे बघा, त्याच्यामध्ये काय माहितीये का, महाराष्ट्रात महिलांसाठी हाफ तिकीट आहे आणि इकडं आम्ही पांढरकवडा हे महाराष्ट्रात आहे, पण तिकडे काय म्हणतात ते दुसऱ्या तेलंगणा राज्यातलं एक गाव आहे, तर तिथं मात्र हे चलत नाही आणि ही एसटी तिथपर्यंत जाते. असं आहे. काय सांगा, फोटो एक मिनिट इथं दाबे फोटो. फोटो.